हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. गणेशोत्सव आहे आणि या निमित्ताने मी खरं तर विवेकच्या घरी आली आहे. विवेक, कसा आहेस?
मस्त, मस्त. खूप छान.
खरं तर खूप दमलायस माहिती आहे, कारण दिवस रात्र जे शूट सुरू आहे, पण बाप्पा आल्यावर एक वेगळी एनर्जी घेऊन येतो.
हं, हं. हो. हो.
मला सांग, विवेकच्या घरी या नव्या घरात बाप्पा कोणती वेगळी एनर्जी आता घेऊन आलाय?
नाही, ब नवीन एनर्जी तर बाप्पामुळे अ, या नवीन घरात गृहप्रवेश झाला गेल्या ब सहा ऑगस्टला. सो ब ती एक वेगळीच एनर्जी आहे तेव्हापासून. म्हणजे गे खरं बघायला गेलं तर गेले अ, तीन चार महिने जेव्हापासून इंटेरियरचं काम सुरू झालं तेव्हापासूनच एक वेगळा उत्साह होता आणि अ, तेव्हापासूनच ती एक लगबग होती की बाप्पासुद्धा यावर्षी याच घरात विराजमान होणार. अ, सो एक वेगळी एक्साइटमेंट होती. खूप छान वाटतंय, वेगळं वाटतंय की अ, आपलं एक अ, ब स्वप्न पूर्ण केलंय बाप्पाने आणि आज पहिल्यांदा बाप्पा ह्या घरात विराजमान होतोय.
हो, कारण की लास्ट टाइम आपण बोललेलो जेव्हा रिहर्सल होती तेव्हा म्हटलेलास की या घरात बाप्पाला आणताय आणायचंय, ते एक दडपण आलंय.
हं. हं.
सो आता ते दडपण गेलंय सगळं.
हं. हां, दडपण म्हणजे खरं तर दडपण अ, ते ह्यासाठी होतं की ब आत्तापर्यंत लहानपणापासून तिथली सवय होती अभ्युदयनगरची. अ, सो ब तिथे एक वेगळी मजा असते कारण तिथे लहानाचा मोठा झालो आहे. सो ब सगळे शेजारी-पाजारी ब गणपतीसाठी येणं, मग आरतीला जमा होणं, या सगळ्या गोष्टी तिकडे होत्या. वेगळी मजा-मस्ती होती. सो ब मला कुठेतरी दडपण होतं की इथे आल्यावर ते होईल का? असं होणार नाही ना, कारण <tsk> फ्लॅट सिस्टममध्ये कुठेतरी सगळ्याच गोष्टी अ, दारं बंद असतात सगळ्यांची. मग अ, अ, घरामध्ये लिमिटेड माणसांमध्ये तो बाप्पा होता आणि जी मला लहानपणापासून सवय नव्हती. अ, पण फा असं झालं इथे की इथे सुद्धा ब फ्लोअरवर गणपती आहे आणि सगळेजण संध्याकाळी आरतीला येतात. सो मला असं कुठेही फील होत नाही की आपण वेगळीकडे कुठे आलोय म्हणून.
खरं तर एवढ्या प्राईम लोकेशनमध्ये आता आलायस, खाली उतरलं की मंडळ येतं, मागे लालबागचा राजा बसतो.
हं. हो. हो.
मला सांग, इकडच्या किती आठवणी आहेत तुझ्या लहान?
नाही, खूप आठवणी आहेत ना लहानपणीच्या. असं म्हणजे बऱ्याच इंटरव्ह्यूजमध्ये बोललोय की अ, गणपती बघायला जाणं असेल या गणेश कार्यशाळेमध्ये किंवा सगळे गणपती आल्यानंतर सगळे गणपती बघायला जाणं, विसर्जनाच्या वेळी प्रत्येक अ, विसर्जनाला तेव्हा एवढी गर्दी नसायची जेवढी आत्ता गेल्या काही वर्षांमध्ये होते. सो ब तेव्हा त्या ग सगळे गणपती बघणं वगैरे आणि तेव्हा असं होतं की एक दुपारी दोन तीन वाजताच सगळं संपून जायचं. म्हणजे अ, मला अजूनही आठवतंय की शेवटचा एक दुपारी लालबागचा राजा इथून एक दीड वाजता श्रॉफ बिल्डिंगच्या इथून पास व्हायचा. मग चार वाजता दुपारी झोपलं की चार साडेचार वाजता दूरदर्शनवरती सगळे गणपती गिरगावच्या गिरगाव चौपाटीला दिसायचे तेव्हा. आणि सगळ्यात आधी तेव्हा कॉटनचा राजा आणि गणेश गल्लीचा गणपती दिसायचा की बाबा गिरगाव चौपाटीला हे पोचलेत. अगदीच दुपारी तीन साडेतीन चार वाजेपर्यंत वगैरे. सो ती पण एक वेगळी मजा होती. अ, सो ब अशा बऱ्याच आठवणी आहेत.
या आठवणीसोबतच तू म्हटलेला की बाप्पासाठी या घरात एक जागा ठरवूनच ठेवली, ही बाप्पाची जागा, सो ही ती हीच जागा आहे.
हां, हां. हो, हाच बॅकग्राऊंड मी केलाय. सो ही जागा आहे. अ, सो आता माहीत नाही ते खरं तर अ, माझ्या मते थोडंसं लहान झालं आहे. नेक्स्ट इयर माईट बी अजून काहीतरी वेगळं करेन.
हो, पण यावेळेस बाप्पाच्या डेकोरेशनला काय वेळ काढलायस तू स्वतःहून आणि किती धावपळ झाली सगळी?
हं. नाही, ब यावेळेस डेकोरेशनसाठी काही वेळ नाही काढावा लागला, कारण हे ॲज it is सगळं रेडी केलेलं होतं आणि खरंच खरं ते रेडी केलं ते बरं झालं, कारण यावर्षी खरंच वेळ नाही मिळाला, कारण day night day night shoot सुरू आहे आणि अ, जर केलं नस केलं नसतं रेडी तर एक वेगळीच धावपळ झाली असती अजून.
हो, पण आता मालिकेलाही प्रेक्षकांचं एवढं भरभरून प्रेम मिळतं आणि तेच बाप्पाचा आशीर्वाद आहे, याबद्दल काय सांग?
नाही, ब ऑफकोर्स ब खूप मालिका हिट झाली आहे. अ, गेले काही महिने जिओ हॉटस्टारवर नंबर वन ट्रेंडिंग आहोत आम्ही, या सगळ्या हिंदी मालिकांनाही मागे सोडून. सो ब एक वे वेगळं वेगळी एनर्जी आहे ती खूप. अ, खरं तर बाप्पाचे मनापासून आभार की त्याच्यामुळे अ, आम्ही सगळ्यांनी केलेलं काम, सगळ्यांनी केलेली मेहनत लोकांपर्यंत पोचते.
यंदा बाप्पाला काय सांगितलंयस?
नाही, मी काही सांगितलं नाही ना मी दरवर्षी काही सांगतो. मी फक्त मेहनत करत राहतो आणि फक्त बाप्पाला एवढंच मागणं असतं की माझ्या मेहनतीचं फळ मला दे.
येस, नक्कीच भेटेल आणि thank you so much आणि ऑल the very best तुझ्या पूर्ण जर्नीसाठी आणि गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
हं. हं. मोरया. मोरया.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.